नमस्कार. सुखी जीवनाचे शत्रू हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचे सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे राग व क्रोध. राग व क्रोध हे सुखी जीवनाचे शत्रू आहे, सुखी जीवनाचे मेन शत्रू आहे. रागामुळे, क्रोधामुळे आपलं जीवन उद्ध्वस्त होते, आपलं जीवन नष्ट होते. म्हणून राग हा काही कामाचा नाही, क्रोध हा काही कामाचा नाही. कोण्याही कारणामुळे तुम्हाला आलेला राग हा चांगला नसतो, कारण रागाच्या भरामध्ये माणूस काही करू शकतो. रागाच्या भरामध्ये तो कोणतीही वस्तू फोडतो, तोडतो, त्याला काही कळत नाही. राग आल्यावर मनुष्याला काही समजत नाही, काही सुधरत नाही, काही कळत नाही. तो रागाच्या भरामध्ये मौल्यवान वस्तूसुद्धा फोडतो, तोडतो. रागाच्या भरामध्ये फार मोठं नुकसान होतं. काही काही लोक रागाच्या भरामध्ये फार मोठं नुकसान करून घेतात आणि त्याचं जीवन नरकमय बनतं. आणि राग हा काही कामाचा नसतो. राग हा सुखी, समृद्ध, चांगल्या, रंगमय, सुंदर जीवनाचा शत्रू आहे. म्हणून राग आणि भीक माग असा आहे. म्हणून राग काही कामाचा नसतो. म्हणून मनावर नियंत्रण ठेवा, आपल्या राग क्रोधावर नियंत्रण ठेवा. राग येऊ देऊ नका. कोणत्याही गोष्टीचा, कोणत्याही बाबीचा, कोणत्याही कारणाचा राग येऊ देऊ नका. तुमच्या मनाविरुद्ध झाला असेल एखादी घटना, एखादी गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध घडली असेल, तुमच्या मनाप्रमाणे झालं नसेल, तुमचा अपमान झाला असेल या तुमचं नुकसान झालं असेल या कोणी तुमचं काही काम ऐकलं नसेल या तुमच्या मोठेपणाला ठेच पोचली असेल, तर तुम्ही क्रोधिष्ठ होऊ नका, रागिष्ट बनू नका. कारण तुम्हाला आलेल्या रागामुळे दुसऱ्याचं नुकसान होत नाही, तर तुमचं नुकसान होतं. एकतर तुम्हाला आलेल्या भयंकर रागा क्रोधामुळं तुमचं आरोग्य बिघडतं, दुसरं तुमची वस्तू खराब होते या तुमचा स्वभाव बिघडतो आणि तिसरं म्हणजे फार मोठं नुकसान होतं. कारण रागाच्या भरात तुम्ही काय करसाल ते सांगता येत नाही. कारण राग आल्यावर कोणालाच काही सुधरत नाही, कोणालाच काही समजत नसतं आणि रागाच्या भरामध्ये तो काय करून जाईल हे सांगता येत नाही. म्हणून राग हा काही कामाचा नसतो, क्रोध हा काही कामाचा नसतो. राग असावा तर चांगल्या कामाचा राग असावा, तर चांगल्या गोष्टीचा, चांगल्या बाबीचा राग असावा. स्वतःची प्रगती करण्याचा, स्वतःचं कल्याण करण्याचा, स्वतःचा विकास करण्याचा राग असावा. लोकांचा, समाजाचा, देशाचा विकास करण्याचा राग असावा. स्वतःचं जीवन सुधारण्याचा राग असावा. स्वतःच्या मुलांचं, परिवारांचं भलं करण्याचा राग असावा. स्वतःला एक चांगली व्यक्ती बनवण्याचा राग असावा. स्वतःची सुधारणा करण्याचा. परंतु राग असू नये सत्यानाश होण्याचा, दुसऱ्याचा सत्यानाश करण्याचा आणि स्वतःचं जीवन नरकमय बनवण्याचा राग असू नये. म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. राग आणि क्रोध हे जन्माचे शत्रू आहे, हे विकास प्रगतीचे शत्रू आहे, हे सुंदर जीवनाचे शत्रू आहे, हे यशाचे शत्रू आहे. म्हणून राग आणि क्रोध यावर नियंत्रण घाला, याला आवर घाला. राग आणि क्रोध येऊ देऊ नका. रागामुळे, क्रोधामुळे फार मोठं नुकसान होतं. राग आणि क्रोधामुळे तुम्ही जे करून बसता, जी घटना घडते, जे परिणाम होतात, त्यामुळे जीवन तुमचं नरक बनते. कारण एखाद्याला आलेला राग, क्रोध हा सहजासहजी जात नाही. फार मोठं नुकसान झाल्याशिवाय, फार मोठा सत्यानाश झाल्याशिवाय त्याचा तो राग जात नाही. आणि जेव्हा एखादी वस्तू फुटते या फार मोठं नुकसान होते, सत्यानाश होतो, तेव्हा त्याचा राग जातो. म्हणून राग हा काही कामाचा नसतो. जसं नदीला आलेला पूर सगळं घरं वाहून नेतो, लोकांचं जीवन उद्ध्वस्त करतो, काही लोकांचा तर जीव जातो आणि भरपूर जणांचं जीवन उद्ध्वस्त होतं. तसं राग हा सुद्धा माणसाचं जीवन उद्ध्वस्त करतो, माणसाचं जीवन नरकमय बनवतो. म्हणून राग आलेला काही कामाचा नाही, राग क्रोध हे काही कामाचे नाही. म्हणून कोणत्याही गोष्टीचा, कशाचाही राग येऊ देऊ नये.
विद्यार्थ्यांनी आपल्या आईवडिलांचा, आपल्या शिक्षकांचा राग धरू नये, कारण विद्यार्थी सुधरावे, त्यांची प्रगती व्हावी, त्यांचा विकास व्हावा, आपली मुले सुधरावीत, त्यांचा विकास व्हावा, प्रगती व्हावी, त्यांना सर्वोच्च यश मिळावे, त्यांचे जीवन चांगलं व्हावे, सुंदर व्हावे, यासाठी आईवडील व शिक्षक झटत असतात, राबत असतात. म्हणून विद्यार्थ्यांनी याची दक्षता ठेवायला हवी. म्हणून आईवडिलांनी बोलल्यामुळं, शिक्षकांनी बोलल्यामुळं, या शिक्षा केल्यामुळं विद्यार्थ्यांनी त्यांचा राग धरू नये, कारण आईवडील त्यांच्या भल्यासाठीच कष्टत असतात, राबत असतात, त्यांना बोलत असतात, त्यांना शिक्षण देत असतात, त्यांना शिकवत असतात, त्यांना घडवत असतात, चांगलं वळण आणि शिस्त लावत असतात. म्हणून आईवडिलांचं ऐकणं हे विद्यार्थ्यांचं काम आहे, मुलांचं काम आहे. तसेच शिक्षकसुद्धा विद्यार्थ्यांच्या भल्यासाठीच सांगत असतात, त्यांच्या भल्यासाठीच मार्गदर्शन करतात, त्यांना सांगत असतात. म्हणून विद्यार्थ्यांनी शिक्षकांचा, चांगल्या शिक्षकांचा आणि आपल्या आईवडिलांचा राग धरू नये, त्यांच्या सांगण्याचा राग धरू नये, कारण ते आपल्यासाठी चांगलं सांगत असतात, आपल्याला वळण लावण्याचा प्रयत्न करतात, आपलं जीवन सुधारण्याचा प्रयत्न करतात, आपलं जीवन उंचावण्याचा प्रयत्न करतात, आपल्याला चांगलं मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतात. म्हणून विद्यार्थ्यांनी आईवडिलांचा राग धरू नये, शिक्षकांचा राग धरू नये, कारण राग आणि भीक माग असं असतं. म्हणून समाधान ठेवायला पाहिजे, समजदारी ठेवायला पाहिजे, शहाणपण ठेवायला पाहिजे आणि शांतता ठेवायला पाहिजे. म्हणून कशाचाही, कोण्याही गोष्टीचा कुठलाही राग धरू नये, कारण राग हा बरा नसतो. राग हा जीवन उद्ध्वस्त करत असतो, राग हा सत्यानाश करत असतो, राग हा जीवन कंगाल बनत असतो, राग हा जीवन उद्ध्वस्त करत असतो. कित्येक लोकांचं रागामुळे, क्रोधामुळे जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. काही काही लोकांना फार राग येतो, साध्या साध्या गोष्टीचा फार राग येतो आणि ते रागाच्या भरात फार मोठं नुकसान करून घेतात. आपलाही सत्यानाश करतात, दुसऱ्यांचाही सत्यानाश करतात, आपल्या परिवाराचाही सत्यानाश करतात. रागाच्या भरात ते फार मोठं वादळ उठवतात. म्हणून राग हा काही कामाचा नसतो. म्हणून मित्रांनो, राग आणि क्रोध हे आपले जन्माचे शत्रू आहेत, यशाचे शत्रू आहेत, सुंदर जीवनाचे शत्रू आहेत. म्हणून राग आणि क्रोध करू नका आणि आपलं जीवन दुःखी बनवू नका. तुम्हाला जर आपलं जीवन सुंदर बनवायचं असेल, तुम्हाला जर पश्चातापाची वेळ येऊ द्यायची नसेल, तुमच्या जर कोणती संकटे, अडचणी, समस्या येऊ द्यायच्या नसतील तर चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, शिस्तीनं वागा, वळणने वागा, सुंदर बोल बोला, मन सुंदर ठेवा आणि राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा. समजदारीने वागा, शहाणपणाने वागा, सुंदर वागा, छान वागा आणि राग क्रोधावर नियंत्रण ठेवा. आणि राग क्रोधाचा परिणाम हा फार भयानक असतो. म्हणून राग आणि क्रोधावर नियंत्रण ठेवा, तेव्हा तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल. म्हणून राग क्रोधावर नियंत्रण ठेवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.